असे वांगे बघा धुवून घेतलेले, पाण्यात ठेवलेले आहेत बघा आपल्या शेवग्याच्या शेंगा आणि वांगे. आणि इथं बघा मी असा मसाला वाटून घेतलेला आहे, काळा मसाला छान असा. इथे बघा मी कढाई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून टमाटर टाकून घेणार आहे. इथं कढीपत्ता टाकून घेणार आहे बघा. आणि बघा आपला टमाटा पण मऊ झालेला आहे असा मस्त छान. बघा आता इथं मी टाकणार आहे कांदा मसाला थोडासा आणि थोडासा मटण मसाला टाकणार. आणि थोडासा टाकणार गरम मसाला. गरम मसाला आहे हा. आणि त्यामध्ये टाकणार आपले वांगे आणि शेवग्याच्या शेंगा आहे बघा. मसाला वाटून घेतलेला आहे ना आपण, तो टाकून घेऊ याच्यामध्ये. आणि सर्व मसाला आपण असा मिक्स करून घेऊया. उरलेला मिक्सरच्या भांड्यात मसाला आहे ना आपण, तो पण धुवून टाकूया याच्यामध्ये भांडे. आणि तिथं टाकूया आपण मीठ बघा. आणि इथं टाकलेली मी थोडीशी हळद. आणि बघा आपलं कसं काळ्या मसाल्यातलं वांग्याची भाजी झाली बघा.
आणि आपण 10 मिनटं ठेवूया, म्हणजे आपलं वांगं शिजन, शेवग्याच्या शेंगा पण शिजून जातील. बघा आपल्या वांग्याची भाजी, असं वांगं शिजत आहे बघा.